मंडळी नमस्कार. आणि आता विधानसभा निवडणुकीचं वारं हे जोमात व्हायला लागलं आहे. सर्वपित्री अमावस्या असल्यामुळे आणि पितृपाठाचा पाठ असल्यामुळे राज्यातील धार्मिकतेच्या माध्यमातून जपणाऱ्या मंडळीकडून यावेळी पत्रपेक्ष अमावस्या आणि पित्र यामध्ये थोडी तफावत आणि शांतता जरी पाहावयास मिळाली असली तरी राजकारण्यांच्या माध्यमातून यातून आतील वातावरण तापवण्याचं काम हे मोठ्या पद्धतीने सुरू होतं. तरी आज या व्हिडिओमध्ये खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नुकतेच माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी जनसंवाद यात्रा सुरू करून आपण या निवडणुकीमध्ये पक्षाचा प्रचार करत असून पक्षाने जर तिकीट दिलं तर आपण एक एक शंभर टक्के नव्हे तर एक हजार एक टक्के निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी यातून सांगितलं. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांना कोणत्या आव्हानांना समोर जावं लागणार आहे यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. विचार करायचा जर झालं तर या खामगाव विधानसभा मतदारसंघाची असलेली जनसंख्या आणि असलेले विविध समाज घटक यांचा अभ्यास जर केला तर गेल्या दोन पंचवार्षिक निवडणुकामध्ये या ठिकाणी भाजपने आपला गड कायम ठेवला आहे. भाऊसाहेब फुंडकर यांच्या कारकिर्दीमध्ये असलेलं जे खामगाव आहे त्या खामगावावर पकड ठेवण्याचं काम ॲडव्होकेट आकाश दादा फुंडकर यांनी आमदारकीच्या माध्यमातून ठेवलं आहे आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेला विकास विशेषतः जलसंचन असो वा इतर प्रकल्प असो त्यातून आमदार फुंडकर यांनी आपली पकड मजबूत ठेवली आहे. भाऊसाहेब फुंडकर यांचं जुनं नातं असताना सुद्धा आकाश फुंडकर यांनी नव्या पिढीला तयार करण्याचं काम जे स्वतःच्या पद्धतीने आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे, प्रत्येक समाजावर असलेली पकड आणि शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून जनसामान्यांशी आपली बांधिलकी जपण्याचं काम आमदार फुंडकर मागील दहा वर्षापासून सातत्याने करत आहेत आणि त्याकरिता भाजपामध्ये असलेला कॅडर व नव्या पिढीला सोबत घेऊन जाण्याची जी कर्तव्यदक्षता आहे ती फुंडकर यांना चांगल्या पद्धतीने जमली आहे. आणि आता या मतदारसंघाचा एकच आवाज आहे, एकच वादा आकाश दादा, आणि या वाद्याला छेद देण्याचं काम राणा दिलीप कुमार सानंदा जे माजी आमदार आहेत, विकासाचं नाव काढलं की फक्त आणि फक्त दिलीप कुमार सानंदा असं नाव निघतं. जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्येही काँग्रेस आणि काँग्रेसची एकनिष्ठता जर पाहायची असेल तर ती फक्त राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या माध्यमातून अनुभवायस येते.
खामगाव शहराचा विकास असो, त्यांच्या कार्यकाळामध्ये खामगाव शहराचा विकास असो, त्याला देण्यात आलेली गती आणि मॉडेल शहर निर्मितीचं काम ज्या माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या कार्यकाळात झालं त्याबद्दल अनेकांना आपलेपणा आहे. त्यामध्ये नगरपालिकेची इमारत असो, कृषी उत्पन्न बाजार समिती आणि इतर विकास कामांमध्ये दिलीप कुमार सानंदा यांचा लवाजमा आणि त्यांची कर्तव्यदक्षता ही खूप महत्त्वपूर्ण ठरली आहे. परंतु दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी या मतदारसंघातून तिकीट लढवण्यास नकार दिला असल्याने त्यावेळी पर्याय म्हणून शेगाव येथील ज्ञानेश्वरदादा पाटील यांना काँग्रेसच्या वतीने या मतदारसंघामध्ये उमेदवारी देण्यात आली असली तरी काँग्रेसने दिलेल्या उमेदवाराला विजयाच्या वाटेवर नेण्याचं काम माजी दिलीप कुमार सानंदा यांनी आपल्या कर्तव्य दक्षतेने केलं आहे. आणि खामगावातील त्यांची काँग्रेसमधली असलेली पकड पाहता इतरांना त्यांच्याबद्दल असलेलं गटातटाचं राजकारण हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवलेलंच चित्र पूर्ण मतदारसंघात पाहावयास मिळतं. कारण या झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दोन हजार एकोणावीस नंतर दिलीप कुमार सानंदा हे इतर पक्षांप्रमाणे किंवा इतर महाविकास आघाडीच्या पक्षाप्रमाणे शांत बसलेले नाही, तर या मतदारसंघामध्ये विरोधकाची भूमिका ठेवण्याचं काम त्यांनी सातत्याने आपल्या कर्तव्यदक्षतेतून केलं आहे. कुठलंही आंदोलन असो, कुठलाही विरोध असो आणि कुठल्याही प्रकारच्या यात्रा असो, यामध्ये पक्षाची एकनिष्ठता जोपासण्याचं काम त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलेलं आहे. गेल्या अडीच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्था यांना जरी निवडणुकीच्या माध्यमातून पूर्णविराम बसला असेल तरी प्रभागनिहाय काय समस्या आहेत आणि त्या कशा जाणून घेतल्या पाहिजे, आपला मतदार कसा जागृत ठेवला पाहिजे, खुश ठेवला पाहिजे, यासाठी दिलीप कुमार सानंदा यांची सातत्याने धावपळ असते. बुलढाणा जिल्ह्यातील इतर मतदारसंघाचा विचार जर केला तर महाविकास आघाडीतून निवडून आलेले उमेदवार हे काही प्रमाणात म्हणजे लोकप्रतिनिधी हे महायुतीला पाठबळ देण्यासाठी वेगळे झाले असले, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील मतदारसंघातील अनेक महाविकास आघाडीचे विरोधक हे सक्रिय जरी नसले तरी दिलीप कुमार सानंदा हे सक्रिय असल्याचं वातावरण दिसून येतं. पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो वा स्थानिक स्वराज्य संस्था असो, यामध्ये त्यांची सक्रियता ही मोठ्या प्रमाणात आहे. सध्या सत्ता नसतानाही कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपलं वर्चस्व कसं राहील, काँग्रेस पक्षाचं वर्चस्व कसं राहील, यासाठी सत्ताधाऱ्या आमदाराला शह देण्याची भूमिका माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या रूपाने पुढे आली आहे. तरी आज स्थितीला जनसंवाद यात्रेतून दिलीप कुमार सानंदा यांनी जो जनसंपर्क वाढवण्याचं काम सुरू केलं असलं तरी त्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून गटातटाचं राजकारण भोवणार आहे आणि या गटातटाचं राजकारण सावरण्यासाठी दिलीप कुमार सानंदा ही कोणती खेळी खेळणार याकडे राजकीय तज्ज्ञांचं लक्ष लागून आहे. दिलीप कुमार सानंदा हे एकनिष्ठ असले तरी काँग्रेस आणि मित्रपक्षांसोबत आपलेपणाची भूमिका बजावण्याचं काम दिलीप कुमार सानंदा यांच्या माध्यमातून झालं असलं तरी यावेळी इच्छुकांची यादी ही मोठ्या प्रमाणात आहे आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा पॅटर्न कोणती भूमिका घेतो, कोणत्या समाज पक्षाला आपलं तिकीट देतो त्यावरही या मतदारसंघाची मदार असली तरी दिलीप कुमार सानंदा यांच्यासाठी या वेळेची निवडणूक ही जितकी सहज आणि सोपी असावी तितकी सहज आणि सोपी नाही. परंतु मागील विधानसभा निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये झालेला जो पराभव आहे, बीजेपीकडून जो पराभव करण्यात आला तो अत्यल्प मताचा आहे, यातही शंका नाही. आणि आकाशदादा फुंडकर यांचा विकासाचा झंझावत असलेल्या शासनाच्या योजना आणि यासाठी आकाशदादा फुंडकर यांनी मागील सहा महिन्यापासून मतदारसंघातील प्रत्येक कानाकोपरा हे भूमिपूजनाच्या माध्यमातून वा जनसंपर्काच्या माध्यमातून वाढवण्याचं काम केलं असलं तरी दिलीप कुमार सानंदा हे मुसद्दी राजकारणी आहे. कोणत्याही समाज घटकाशी त्यांचं असलेलं नातं यावेळी खामगाव विधानसभा मतदारसंघातील सत्तेला कलाटणी देईल का अशी चर्चा रंगू लागली आहे. आणि लोकपाल यांच्या आलेल्या पोलनुसार विदर्भामध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड असणार आहे. हा एक सकारात्मक भाव जरी महाविकास आघाडीच्या वतीने असला तरी दिलीप कुमार सानंदा यांची भूमिका, त्यांची कर्तव्यनिष्ठता आणि त्यांना विविध समाज घटकातलं पाठबळ यावेळी काँग्रेसचा झेंडा मिळवू शकेल का आणि हे आव्हान आकाशदादा विजयाची हॅट्रिक मारून पूर्ण करतील का याकडे सर्व जनसामान्याचं लक्ष लागले आहे. मी संतोष पिंगळे आणि तुम्ही हे माझं मत ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.